जीव
प्रेमाचा चहा. तुझ्या नजरेत भिजला मंद सुगंध वारा, ओठांवर साखर हसू गोडसे. तुला पाहताच हळूच हसू येतं, चहासारखं मन उकळतच राहतं. प्रेमाचा चहा वाट दाट झालाय, प्रेमाचा चहा दाट दाट झालाय, तुझ्या आठवणींचा स्वाद त्यात आलाय. दूध साखर मसाला विसरू कसा, तुझ्या गोड बोलण्याचा त्यात उरलाय ठसा. वाफेच्या मिठीत तुझी आठवण न्यारी, वाफेच्या मिठीत तुझी आठवण न्यारी, चहा कपात रोज नशा गोड भारी. कधी आल्यासारखा तुझं बोलणं वाटतं, कधी आल्यासारखं तुझं बोलणं वाटतं, तर कधी गवती चहा मऊच लागतो. प्रेमाचा चहा दाट दाट झालाय, तुझ्या आठवणीचा स्वाद त्यात उतरून आलाय. संध्याकाळच्या पावसात गरम घोट प्यावा, संध्याकाळच्या पावसात गरम घोट प्यावा, तुझ्या मिठीत अलगद जीव हरवावा. चहा आणि तू परफेक्ट जोड आहे, चहा आणि तू परफेक्ट जोड आहे, प्रेमाच्या रंगात स्वप्न फुलत आहे. प्रेमाचा चहा तुझ्या हातून प्यावा, प्रेमाचा चहा तुझ्या हातून प्यावा, तुझ्या मिठीतच त्याचा खरा स्वाद, खरा आस्वाद हवा. तुझ्या मिठीतच त्याचा खरा आस्वाद हवा, तुझ्या मिठीतच त्याचा खरा आस्वाद.